मामा, मामा समा असावी. मी तुमच्या लाईफबद्दल थोडंसं बोलत आहे मामा. मामा, मी ऐकलं होतं की तुम्हाला सुद्धा आपल्याच माणसांनी येडं खुळं म्हटलं होतं. जगाचा मालक त्याला येडं खुळं म्हणलं तर मी कोणत्या खेतीची मुळी आहे? बरोबर आहे ना मामा? मामा, आपले लोक असे का बरं असतील? ज्यांच्यासाठी आपण लढलो, प्रयत्न केला, तर आपलेच लोक आपल्याला वाईट समजतात. काय माहिती का बरं असेल. पण मामा, तुम्ही बोलले एक ना एक दिवस सत्याची जीत होतीच. तुमच्या शब्दावरती टिकून राहिलाय हा तु तुझं लेकरू, तुझ्या शब्दाच्या पुढे जाणार नाही आणि मी माझं काम हे करतच राहील मामा. पण मामा, आता काय चालू आहे? थोडंसं जातीवाद चालू आहे मामा. ते आरक्षण आरक्षणबद्दल काय चालू आहे मामा? काय बाकीचे आदिवासी बांधव आहेत, काय बंजारा समाज बांधव आहेत, काय धनगर समाज बांधव आहेत. तर मामा, याच्यामुळं खूप जातीवाद होऊ राहिला, खूपच. कोणी आरक्षण वाचवण्यासाठी तर कोणी आरक्षण भेटावं म्हणून. आणि आपला हा मेंढपाळ बांधव एकमेकाशी लढत लढत एकमेकाला रडण्याच्या कंडिशनमधून आणून सोडलाय, तरीही तो एकमेकाशीच लढाई करतोय, पण आपल्या समाजासाठी अजिबात लढायला तयार नाही मामा. पण मी आदिवासी बांधवांना पण एक विनंती करतो की तुमच्या आरक्षणाला धक्का अजिबात भेटणार नाही. मी बंजारा समाजालाही विनंती करतो की कोणाच्या ताटातलं खायचं नाही, हक्काचं मागायचं. माझ्या धनगर समाजाला बी मी विनंती करतो की कोणाच्या ताटातलं नकोय आपला, आपल्याला स्वतःचं आरक्षण पाहिजे. पण मामा, आपला मेंढपाळ बांधव खरंच सांगतो, एकमेकाशी लढत लढत पूर्ण जिंदगी ही संघर्षामध्ये आणि रडण्यामध्येच काढून देणार आहे. कारण की आपला समाज अजूनही जागृत होत नाही आणि कोणी जागृत करण्याचा प्रयत्न केलं तर त्याला अजिबात म्हणजे पुढं नेत नाही, त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात. पण मामा, तुम्ही बोललेत आणि मी तुमच्या शब्दावरतीच टिकलोय की सत्याचा एक ना एक दिवस विजय होतो. बोला बाळूमामाच्या नावानंचांगभलं.
सोबतीला तूच आहे, तुझ्यावरी विश्वास आहे.